मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार ठाणे येथे अनधिकृत बार आणि पबवर ठाणे महापालिका आणि पोलीस आयुक्त यांनी संयुक्तरित्या कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर परिसरात देखील अशाच पद्धतीची कारवाई होणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आज ठाण्यातील मयुरी बार, खुशी बार तसेच कोठारी कंपाऊंड येथे कारवाई करण्यात आली. अनेक वेळा विविध ठिकाणी तक्रारी आल्या होत्या. पूर्वी देखील अशा पब बारवर कारवाई केली होती, मात्र आता पुन्हा एकदा कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. अनधिकृत पद्धतीने बांधलेल्या बारवर पोलीस व महापालिका संयुक्तरित्या कारवाई करत आहेत. 9 प्रभागामध्ये ही कारवाई सुरू आहे. तरुण पिढी पब व बार याकडे आकर्षित होते. कल्याण भिवंडीतील अनधिकृत पब व बारवर देखील कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. शाळा आणि कॉलेजच्या 100 मीटरच्या परिसरात ज्या अनधिकृत टपऱ्या आहेत त्यावर देखील कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती संबंधित पोलीस अधिकारी व महानगरपालिका अधिकाऱ्यांनी दिली आहे. वागळे इस्टेट, वर्तकनगर येथे असलेल्या बारवर देखील कारवाई करण्यात येणार आहे. 5 जेसीबीच्या सहाय्याने ही कारवाई केली जात आहे.
चव्हाण सर, कशा प्रकारे कारवाई सुरू आहे आणि पोलिसांच्या वतीनं कशा प्रकारे सहकार्य केलं जातं?
शहरामधल्या काही रेस्टॉरंटमध्ये, विशेषतः बारमध्ये हुक्का अवैधरित्या विक्री होते आणि त्यामुळे तरुण पिढी आहे तिचं निश्चितपणे नुकसान होत आहे आणि त्यानंतर काही गैरप्रकारही अशा बार आणि पब्समध्ये होतात. या तक्रारी वेळोवेळी प्राप्त होत होत्या. त्या अनुषंगाने पूर्वी कारवाई करण्यात आली होती, परंतु इफेक्टिव्हली कारवाई होण्याच्या दृष्टीने माननीय पोलीस आयुक्त साहेब तसेच TMCचे आयुक्त यांच्याशी आम्ही म्हणजे सर्वांनी चर्चा करून हे जे अनऑथराईज आणि इलिगल कन्स्ट्रक्ट केलेले जे बार पब आहेत आणि ज्यांनी आतमध्ये सुद्धा बरेच व्हायोलेशन केलेलं आहे, अशांची यादी आमच्या संबंधित DCPंनी आयुक्तांना पाठवली होती आणि त्यावर जॉईंटली ही कारवाई सुरू झालेली आहे. 9 प्रभागामध्ये ही कारवाई सुरू आहे आणि अशी जी काही इलिगल कन्स्ट्रक्शन आहे जिथे गैरप्रकार होतात आणि ज्यामुळे अपघाताचे प्रकार होतात किंवा अन्य छेडछाड किंवा इतर प्रकार घडू शकतात आणि तरुण पिढी कळत नकळत याच्याकडे आकर्षित होऊन स्वतःच्या जीवितालाही धोका निर्माण करते आणि त्यांचं पुढचं करिअर आहे त्यालाही कळत नकळत धोका होत असतो. तर त्या गोष्टी प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने ही मोहीम आम्ही इफेक्टिव्हली राबवत आहोत. ठाण्याबरोबरच कल्याण, उल्हासनगर येथील आणि भिवंडी येथील आयुक्तांशी सुद्धा आमचा संपर्क झालेला आहे आणि तिथे सुद्धा ही मोहीम सुरू केलेली आहे. आणि जिथे शाळा कॉलेजेस आहेत त्याच्या 100 मीटरच्या परिसरामध्ये असलेल्या ज्या टपऱ्या आहेत जिथे सिगरेट, गुटखा याची विक्री होते त्याच्यावर सुद्धा कारवाई या मोहिमेअंतर्गत सातत्याने आता सुरू राहणार आहे.
ठाण्यामध्ये जे काही हॉटेल आहेत त्यामध्ये अंमली पदार्थांचं खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात असतील तर त्यावरती कशा प्रकारचं लक्ष असणार आहे?
अंमली पदार्थाच्या विक्रीच्या अनुषंगाने मागील 3-4 महिन्यामध्ये मोठी कारवाई आमच्या अँटी नार्कोटिक सेलने केलेली आहे. UPमध्ये जाऊन तेथून जो माल तयार होऊन इथे येऊन विक्री होत होती ते सुद्धा त्या तिथल्या ज्या फॅक्टरीज आहेत त्या बस्ट करण्यात आलेल्या आहेत, ते आरोपी अटक केलेले आहेत आणि ही कारवाई पुढेही राहणार आहे. आणि शहरात सुद्धा जिथे लपून छपून अशा काही विक्री होत असेल त्याची माहिती आम्हाला दक्ष नागरिकांनी द्यावी, त्याच्यावर निश्चितपणे कारवाई केली जाईल.
नगरपालिका क्षेत्रामध्ये जेवढे अनधिकृत हुक्का पार्लर्स आहेत, पब्स आहेत, बार्स आहेत, ज्याच्यामध्ये बरेच उद्योग चालतात, व्यवसाय चालतात, तर ते थोडे जे आपले पुढची पिढी आहे त्याला हानिकारक आहे. त्या दृष्टिकोनातून याबाबत तक्रारी देखील प्राप्त होत होत्या. त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाकडे देखील तक्रारी प्राप्त होत्या. तर आपण आजपासून ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील असे जे व्यवसाय आहेत याविरुद्ध माननीय आयुक्त महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या निर्देशानुसार ही आपण कारवाई सुरू केलेली आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत समवेत पोलीस प्रशासन, माननीय CP sir, joint CP sir आज इथं कारवाईस उपलब्ध आहेत. DCP sir या कारवाईस उपलब्ध आहेत. ही कारवाई ही अशा प्रकारची बांधकामं ज्या ज्या ठिकाणी चालू आहेत, 9 प्रभाग कार्यक्षेत्रामध्ये सर्व ठिकाणी पूर्णपणे पूर्ण क्षमतेने महानगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन फील्डवर उतरलेलं आहे. आणि 9 प्रभाग कार्यालयामध्ये प्रभाग क्षेत्रातील असे जे अवैध बांधकामं किंवा अवैध जे बार आहेत त्याच्या विरुद्ध तिथले परिमंडळ उपायुक्त, तिथले सहाय्यक आयुक्त यांच्या त्यांच्या नियंत्रणाखाली अशा कारवाया सुरू आहेत.
सर, साधारण किती बार आणि पब्स असतील किंवा मग काहीतरी आकडेवारी आली, कारण मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्यानंतर महानगरपालिकेला जाग आली.
नाही, आकडेवारी ही आपल्याकडे मागचे काही तक्रारी होत्या त्याच्या अनुषंगाने आपण संकलित केलेली आहे. एक स्ट्रॅटेजिक प्लॅन आउट केलेला आहे, त्या त्याप्रमाणे आपण प्राधान्य ठरवले. त्या प्राधान्याच्या अनुषंगाने आज आपण माजिवडा मनपाडा प्रभाग समिती आहे किंवा वागळे एरिया आहे, वर्तकनगर एरिया आहे, या एरियामध्ये देखील यामध्ये आपण मनुष्यबळ, यंत्रसामग्री ही पूर्ण क्षमतेने 5 JCB आहेत, 1 पोकलेन आहे. यामध्ये आपण TDRF, त्यानंतर आरक्षक आहेत, त्यानंतर ॲम्ब्युलन्स, बाकी सगळी यंत्रणा आपण इथं डिप्लॉय केली आणि पूर्ण क्षमतेने अशा प्रकारची कारवाई जोपर्यंत अशी बांधकाम थांबत नाहीत तोपर्यंत सुरू राहणार आहे.
याआधी देखील सुरू होती, तर परत कारवाई करणार आहे का?
कारवाई आपली ही सातत्याने राहील. अशा प्रकारचे बांधकाम पुढे होणार नाहीत किंवा अशा प्रकारचे व्यवसाय चालू होणार नाहीत.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अनधिकृत चालणारे हुक्का पार्लर्स असतील, बार असतील, ऑर्केस्ट्रा असतील यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. या आदेशांच्या अनुषंगाने माननीय महानगरपालिका आयुक्त यांनी ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येणारे असे सर्व अनधिकृत हुक्का parlours, bar restaurants, pubs यावरती कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या आदेशाच्या अनुषंगाने आम्ही आजपासून अशा अनधिकृत पब बारवरती निष्कासनाची कारवाई सुरू केलेली आहे. सर्वसाधारणप्रमाणे घोडबंदर रोड असेल, वर्तकनगर असेल, कापूरबावडी असेल या ठिकाणी आज सुरुवात केली आहे. शाळांच्या परिसरामध्ये पान आणि गुटखा विक्रीवरती बंदी आहे. ती मोहीमसुद्धा आजपासूनच आम्ही हाती घेतलेली आहे. शाळांच्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी दुकानांमध्ये गुटखा किंवा पानाची विक्री होत आहे अशा ठिकाणीसुद्धा निष्कासनाची कारवाई आम्ही ठिकठिकाणी चालू केलेली आहे.
महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी अनधिकृतरित्या चालणारे हुक्का पार्लर, त्याच्यानंतर अनधिकृत लेडीज बार यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने माननीय महापालिका आयुक्त यांनी आम्हा सर्व अधिकाऱ्यांना आणि अतिक्रमण मुख्यालय मी त्याचं सहाय्यक आयुक्त आहे त्यांना निर्देश दिले, मॉनिटरिंग करा आणि सगळ्यांकडनं करून घ्यावी. त्यानुसार ॲडिशनल कमिशनर 2 रोडे साहेब, उपायुक्त गोदेपुरे साहेब, मी आणि उर्वरित सर्व सहाय्यक आयुक्त आम्ही मिळून नियोजन केलं. आणि आमच्याकडे सर्वप्रथम प्रायोरिटीमध्ये पोलिसांनी आम्हाला जी लिस्ट दिलेली होती अनधिकृत हुक्का पार्लर आणि बारची आणि लेडीज बारची, आज सर्वप्रथम गोदापुरे साहेब, रोडे साहेब आणि मी आम्ही संयुक्तरित्या सर्वांना एकत्र घेऊन कारवाई चालू केली. ज्याच्यात पोलिसांची पत्र होती त्याच्यावर आम्ही कारवाई चालू केलेली आहे. जसं शाळांच्या आवारात सिगरेट, तंबाखूची किंवा इतर मादक पदार्थांची चोरून विक्री होणे किंवा हुक्का पार्लरमध्ये तरुण मुला मुलींनी जाऊन हुक्का पिणे वगैरे, हे सगळं त्यांचं स्वप्न आहे की हे बंद व्हावं, ठाणे शहराचं बदनाम होणारं नाव बंद व्हावं. तर त्या दृष्टीने आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशाचं पूर्ण पालन करू आणि माननीय महापालिका आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही रिझल्ट देऊ थोडं जनते.
Loknayak news.